कोलकाता पोलिसांनी गुरुग्राम येथून sharmistha panoli नामक तरुणीला अटक केल्यानं पश्चिम बंगाल आणि देशात काही ठिकाणी वातावरण तापलंय. तिच्यावर ऑपरेशन सिंदूरशी संबंधित सोशल मीडियावर आक्षेपार्ह आणि द्वेषमूलक विधान केल्याचा आरोप आहे. तिने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये एका विशिष्ट धार्मिक समुदायाबद्दल अपमानकारक भाषा वापरल्याचं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ ऑपरेशन सिंदूरच्या अपडेटला प्रतिसाद म्हणून टाकण्यात आला होता, असं ती म्हणतीये. सध्या तिने हा व्हिडिओ डिलीट केला असला तरी त्याचे स्क्रीनशॉट्स आणि व्हिडिओची क्लिप्स सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यात. या प्रकारामुळे विशिष्ट समुदायातील अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगाल पोलिसांनी तिच्या विरुद्ध कारवाई करत अटक केली आहे. पण शर्मिष्ठाच्या अटकेनंतर ममता दिदी का ट्रोल होत आहेत? नक्की काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, sharmistha panoli हे एक फेमस सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असून सध्या ती पुण्यातील एका नामांकित विद्यापीठात कायद्याचं शिक्षण घेतेय. ती सोशल मीडियावर विविध सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर आपली मतं मांडत असते. अलीकडेच तिने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये तिने हिंदी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांनी ऑपरेशन सिंदूर सारख्या संवेदनशील आणि महत्त्वाच्या घटनेवर काहीच प्रतिक्रिया का दिली नाही यावर प्रश्न उपस्थित केला होता. तिचा हा व्हिडिओ पोस्ट होताच सोशल मीडियावर जोरदार चर्चेला आणि वादाला सुरुवात झाली. अनेक युजर्सनी तिच्या विधानावर टीकेची झोड उठवली, तर काही युजर्सनी इतका संताप व्यक्त केला की त्यांनी कमेंट्समध्ये थेट धमक्या देण्यासही सुरुवात केली आहे. तिने एका समुदायाच्या पूजनीय व्यक्तींवर ही गलिच्छ शब्दात टीका केली होती. या सगळ्या प्रकारामुळे प्रकरण अधिकच गंभीर झालंय. कोलकाता न्यायालयाने या पार्श्वभूमीवर तिच्या विरुद्ध वॉरंट जारी केलंय आणि त्यानुसार कोलकाता पोलिसांनी तिला हरियाणामधील गुरुग्राम येथून अटक केली आहे. तिचा व्हिडिओ जरी तिने डिलीट केला असला तरी त्याचे काही स्क्रीनशॉट्स आणि व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल झाले. यामुळे प्रकरणाला अधिकच गती मिळाली असून तिच्या अटकेनंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. sharmistha panoliला कायदेशीर नोटीस पाठवण्यासाठी पोलिसांनी अनेक वेळा प्रयत्न केले होते. तिच्या राहत्या पत्त्यावर पोहोचून चौकशी करण्यात आली, तसेच तिच्या कुटुंबियांशी संपर्क साधण्याचाही प्रयत्न झाला, मात्र कुठेही तिचा ठाव ठिकाणा सापडला नाही. त्यामुळे पोलिसांचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरलेत. या परिस्थितीत अखेर पोलिसांनी कोर्टात धाव घेऊन तिच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्याची मागणी केली आहे. न्यायालयाने ती मान्य करत अटक वॉरंट जारी केले. त्यानंतर पोलिसांनी तपास अधिक गतिमान करत गुरुग्राममध्ये तिचा ठाव लावला आणि तिला ताब्यात घेतले. पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितलं की ती सतत टाळाटाळ करत असल्यामुळे शोध घेणं अवघड झालं होतं, पण ती अखेर गजाआड झाली आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर एका पाकिस्तानी युजरने सोशल मीडियावर भारताच्या लष्करी कारवाईविषयी प्रश्न उपस्थित केले. यावर उत्तर देण्यासाठी sharmistha panoli हिने एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट केला आणि तिथून संपूर्ण या वादाला सुरुवात झाली. या व्हिडिओमध्ये तिने काही टीका केल्याचं सांगितलं जात आहे, ज्यात इस्लाम धर्म आणि पैगंबर मुहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि अपमानजनक विधान केल्याचा आरोप तिच्यावर होतोय. त्यामुळे हा व्हिडिओ तुफान गाजला आणि सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात टीकेचा आणि रोषाचा सामना तिला करावा लागलाय.
या व्हिडिओमध्ये तिने बॉलिवूडमधील कलाकारांनी पाकिस्तान विरोधात का उघडपणे भूमिका घेतली नाही यावर प्रश्न उपस्थित केला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तिला केवळ ट्रोलिंगच नव्हे तर जिवे मारण्याच्या आणि अत्याचाराच्या धमक्या येऊ लागल्या होत्या. सोशल मीडियावर तिच्यावर आरोपांचा पाऊस पडू लागला. तिला मानसिक तणावाचा सामना करावा लागला. या सर्व गोंधळानंतर पंधरा मे रोजी शर्मिष्ठा पानोलीने तिच्या एक्स हँडलवरून एक पोस्ट करत माफी मागितली. मी जे काही लिहिलंय किंवा बोलले ते पूर्णतः माझ्या वैयक्तिक भावना होत्या. मी कुणालाही जाणून बुजून दुखावण्याचा हेतू ठेवला नव्हता. जर कुणाला त्या विधानांमुळे त्रास झाला असेल तर मी त्यांची माफी मागते. मी यापुढे माझ्या सार्वजनिक वक्तव्यांमध्ये अधिक जबाबदारीने आणि संयमाने वागेन, असं ती म्हणाली आहे. तिने त्या व्हिडिओवर झालेला वाद लक्षात घेता तो मूळ व्हिडिओ सोशल मीडियावरून काढून टाकला होता. त्यानंतर पानोलीने स्पष्टीकरण दिलं की तिचा व्हिडिओ कट्टरपंथी पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून मिळालेल्या धमक्याला उत्तर देण्यासाठी होता. माझ्यासाठी माझा देश नेहमीच प्रथम आहे, असं ती म्हणाली. मात्र हे प्रकरण तेवढ्यावर थांबले नाही. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे नेते वारिस पठाण यांनी थेट शर्मिष्ठाच्या अटकेची मागणी केली आहे. कोणताही मुस्लिम आपल्या पैगंबरांबद्दल अपमानकारक वक्तव्य सहन करणार नाही, असं त्यांनी म्हटलंय. या सगळ्या घडामोडींमुळे प्रकरण अधिकच तापलं आणि सार्वजनिक वर्तुळात वादग्रस्त विषय म्हणून चर्चेत राहिलं. कंगना रणावतने शर्मिष्ठाच्या अटकेबाबत आपला प्रतिसाद इंस्टाग्राम स्टोरीने दिला. तिने लिहिलंय की मी मानते की शर्मिष्ठाने आपल्या व्हिडिओत काही अशोभनीय शब्द वापरलेत, पण सध्याच्या काळात असे शब्द अनेक तरुण वापरतात. तिने तिच्या विधानासाठी माफीही मागितली आणि ते पुरेसे असले पाहिजे. आता तिला अजून धमकवण्याची किंवा त्रास देण्याची गरज नाही. तिला त्वरित मुक्त करण्यात यावं. तर आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि जनसेवा पक्षाचे अध्यक्ष पवन कल्याण यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक व्हिडिओ शेअर करत लिहिले की ऑपरेशन सिंदूर बाबत लॉ स्टुडंट शर्मिष्ठा यांनी आपलं मत व्यक्त केले. काही लोकांना तिचे शब्द अपमानकारक वाटले. शर्मिष्ठाने आपली चूक कबूल केली आणि व्हिडिओ डिलीट करून माफी मागितली आहे. बंगाल पोलिसांनी तिच्यावर तात्काळ कारवाई केली, पण जेव्हा टीएमसीच्या निवडून आलेल्या नेत्यांनी संसद सदस्य म्हणून सनातन धर्माचा अपमान केला तेव्हा लाखो लोकांना फार दुःख झालं. त्यावर काय उपाय? जेव्हा हिंदू धर्माला वाईट धर्म म्हणतात तेव्हा तो राग कुठे जातो? अशा नेत्यांची माफी कुठे आहे का? त्यांना अटक का केली जात नाही? धर्मनिरपेक्षता काहींसाठी ढाल तर काहींसाठी शस्त्र नसावी. पश्चिम बंगाल पोलिसांची ही तत्परता संपूर्ण देश पाहतोय. सर्वांना समान न्याय मिळावा, मी शर्मिष्ठाच्या पाठीशी. शिवाय कोलकाता पोलिसांनी सोशल मीडियावर धार्मिक भावना दुखवणाऱ्या टिप्पणीमुळे शर्मिष्ठा पनोलीला अटक केली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते. सोशल मीडियावर कोणतीही प्रतिक्रिया देताना जबाबदारीने वागणं खूप महत्त्वाचं आहे. भावना, देशभक्ती, संताप हे सगळं ठीक आहे, पण त्याचवेळी दुसऱ्याच्या श्रद्धा, भावना यांचाही आदर करणं गरजेचं आहे. पानोलीच्या व्हिडिओमुळे निर्माण झालेलं वादळ हे उदाहरण आहे की शब्दांची ताकद काय असते आणि त्याचा समाजावर कसा परिणाम होतो. आपल्याला देशाचं प्रेम व्यक्त करायचं असेल तर ते समंजसपणे, सत्य आणि संयमाने केलं पाहिजे, अन्यथा हे वाद देशाच्या ऐक्याला तडा देऊ शकतात. पण तुम्हाला काय वाटतं, पानोलीवर जी कारवाई झाली ती Mamta Banarjee यांच्या दबावामुळे झाली आहे का? भाजप नेते जसं म्हणतायत की Mamta Banarjee यांनी विशिष्ट समाजाची वोट बँक जपण्यासाठी इतक्या तत्काळ कारवाई केली, यात खरंच तथ्य आहे का? शर्मिष्ठाची अटक योग्य आहे की अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.